आता बरीचशी मला मुलं मिळत असतात, मी विचारत असतो की काय चालू आहे तुमचं? काय नाही सांगतात, आहे आमच्या गावाकडे जमीन वगैरे सगळं आहे, सगळं आहे. म्हणजे आजही अशा बऱ्याच व्यक्ती आहेत, बरेच तरुण आहेत जे आज वडिलोपार्जित संपत्तीवरती अवलंबून आहेत. मग मी अशा मुलांना विचारतो, ठीक आहे, तुमचं तुमचं घरी तुमचं सगळं असेल, वडिलोपार्जित जमीन असेल, सगळं सेटल असेल, तुझी Identity काय आहे? तू काय सांगणार पुढे? तू स्वतः काय निर्माण केलं? असा प्रश्न विचारल्यानंतर तो समोरचा माणूस शांत होतो, त्याला समजतं की याला काय म्हणायचं आहे. म्हणून आजच्या तरुणांनी सतर्क होण्याची गरज आहे, स्वतःचं नेटवर्क तयार करण्याची गरज आहे. तुम्ही एकदा या D X N मध्ये या, तुम्हाला एक एक प्रोडक्टचं ट्रेनिंग दिलं जाईल, एक एक प्रोडक्ट कसं लोकांपर्यंत पोहोचवायचं त्याचं ट्रेनिंग दिलं जाईल. जॉब करत करत ही गोष्ट तुम्ही केलीच पाहिजे, स्वतःचं नेटवर्क केलंच पाहिजे, तरच आजच्या स्पर्धेमध्ये तुम्ही टिकणार आहात. आता विचार करा की ए I टेक्नॉलॉजीमुळे आज एवढ्या प्रमाणात आज नोकऱ्या गेलेल्या आहेत. आज काय करतील ती मुलं? त्यांना त्यांच्या कामाव्यतिरिक्त दुसरं काही येतही नाही, त्यांनी कधी प्रयत्नही केलेला नाहीये की नोकरी व्यतिरिक्तही आपला काहीतरी बॅकअप असला पाहिजे. वडिलोपार्जित नाही, तुमचा स्वतःचा, तुमची स्वतःची काहीतरी Identity असली पाहिजेत. म्हणून मी माझ्या मिसेसला सुद्धा मी हाच सल्ला दिला होता. ती पण म्हणायची मला पण जॉब करायचा आहे. ती तर बी लायब्ररीयन झाली होती, पण तिला जॉब लावायला मला काय खूप मोठी गोष्ट नव्हती, कारण मी आधीच सांगून ठेवलेलं आहे की इथून पुढची पिढी आमच्या घरातली ही जॉब करणार नाही.